लोकसभेच्या तेवीस जागांसाठी शिवसेना ठाकरे गट आग्रही आहे अशी माहिती मिळते. राज्यात लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागांची चाचपणी केल्यानंतरच आम्ही तेवीस जागांवर दावा केल्याची माहिती संजय राऊतांनी दिली आहे. तिन्ही पक्षात जागा वाटपासंदर्भात अडचण नाही, मात्र एक दोन जागांसंदर्भातला तिढा वरिष्ठ नेते सोडवतील. त्यामुळे जागा वाटपासंदर्भात कोणतीही अडचण येणार नसल्याचं राऊतांचं म्हणणं आहे.
शिवसेनेच्या बाबतीत म्हणाल तर आम्ही सातत्यानं तेवीस जागा लढत आलो महाराष्ट्रामध्ये, सगळ्यांना माहिती. आता कोणी काही म्हणत असलं तरी सत्य आहे, अनेक वर्षाचं, तीस पस्तीस वर्षाचं ते सत्य तुम्ही नाकारू शकत नाही की शिवसेनेनं अठरा जागा लोकसभेच्या दोन हजार एकोणीसला जिंकल्या होत्या. जर काही त्याच्यात थोडंसं काही मतभेद निर्माण झाले तर मग शेवटच्या टप्प्यामध्ये इतर काही प्रमुख नेते म्हणजे उद्धवजी, माननीय पवार साहेब किंवा राहुलजी, खरगे साहेब असे एकत्र बसून त्यातून तोडगा निघेल. अठ्ठेचाळीस जागांची चाचपणी केली. आपण जेव्हा महाराष्ट्रात निवडणुका लढतो, देशात निवडणुका लढतोय, तेव्हा आपण महाराष्ट्रामधल्या कोणत्या कोणत्या जागांवरती समर्थपणे, खंबीरपणे लढू शकतो याची चाचपणी प्रत्येक प्रमुख पक्ष करतो. आम्ही सगळ्यांनी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागांची चाचपणी, बरं का, चर्चा आणि झाडाझडती घेतली आणि त्यानंतर आम्ही तेवीस जागांवरती आमची भूमिका स्पष्ट केली.